भगवानगड सर्वांचा, एका विशिष्ट जातीचा नाही. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून नामदेव शास्त्रींची भेट. कल्याणच्या देसाई गावात परप्रांतीयांची दादागिरी, शिवीगाळ करत शेतकरी कुटुंबाला धमकावलं. दादागिरी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. शिंदेंच्या कामांना स्थगिती देतोय, दणका नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदी अकरा मार्चला मॉरिशस दौऱ्यावर. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन समारंभात राहणार उपस्थित. भारत मॉरिशसच्या द्विपक्षीय संबंधांवरही करणार चर्चा. सार्वजनिक ठिकाणी दारू पिल्यास कठोर कारवाई होणार. पहिल्यांदा आढळल्यास एक वर्ष सक्त मजुरी, दहा हजार दंड. दुसऱ्यांदा सापडल्यास दीड वर्ष सक्त मजुरी, वीस हजार दंड. मध्य रेल्वेवर आज आणि उद्या मेगा ब्लॉक. कसारा रेल्वे स्थानकावर गर्डर टाकण्यासाठी ब्लॉक.